वाहून गेलेत का बरे आहेत?
अ, नाही, हे पूल अ, खराब झालेत, वाहून गेलेले नाहीत, अ, खरवडून गेलेत असे.
हा हा बोला. इकडं गारवा हॉटेलकडे इकडं हवालदार वस्ती रोडला इकडं करमाळा रोडला.
पुलाच्या दोन्ही बाजूचे भराव म्हणजे
अ, भराव हे झालेले आहेत, खराब झालेत, म्हणजे निसटलेत काय काय.
बाहेर जाऊन बोलणार.
हॅलो.
काही काही ठिकाणी असं पूलच अख्खा गेलाय वाहून, रस्ता म्हणजे रस्ता इथं ब्रेक झालाय आणि तिकडून तिकडं ब्रेक झालाय, असं काही तिकडच्या एरियात
नाही नाही. हो
एक महिला वीज पडून गेली का?
हो, एक महिला गेली, तिला मदत दिली आपण. अ, दोन गायी होत्या त्या मागच्या सोमवारच्या चौदा तारखेला जो पाऊस झाला ना, त्याच्यात अ, त्या पण वाहून गेल्या, त्या त्यांची पण मदत झाली. ह्या शेळ्या मात्र कालच्या सोमवारी गेल्या, त्यांना पैसे तेवढे द्यायचे राहिले.
बरं, आता कुठे जायचं आमदार साहेब आपण? कोर्टीला पण बरंच झालं. सावडी कोर्टी ना
ती कोर्टी कोर्टी
म्हणजे
सर, ग्रामपंचायत पडलेली आहे सगळी.
अतिवृष्टी झाली तिथं असं म्हणजे ग्रामपंचायत
आणि वरती एका फॉरेस्टमध्ये तलाव आहे, त्याची बिकट परिस्थिती. जर मोठा पाऊस झाला कधी काय होईल सांगता येत नाही. त्याचे
हे जे म्हणतात ते जर खरं असेल तर आता थोडस असं उघडलंय, तर आपल्याकडं मुरमाड जमीन आहे, म्हणजे तिथं आपल्याला मुरुम लगेच काढता येऊ शकतो.
उघडलंय. हो,
तसं काय बघू कुठलं म्हणतात.
फॉरेस्ट ऑफिसरच्या
हा फॉरेस्ट
फॉरेस्टचा
सांगण्यावरून सांडवा उकरून घेतला होता आपण.
हा भराव आहे,
हा बारावा आहे आणि बाराव्यालाच पाणी चिटकून आहे.
काल पण खूप पाऊस झाला.
वर किती फूट राहिले?
अं, दोन ते तीन फुटाचं आहे वरती आणि झाड आहेत खूप त्याच्यावरती.
बर, ह्याला साडा साडाव नाही का?
साडवा आहे पण तिथं कडक आहे.
सांडवे.
खोलीकरण केलं ग्रामपंचायतीने पण तिथं कडक आहे.
कितपत मोठा आहे?
फार मोठा आहे
सांडवा म- सर, एक हा.
साडाव नाही रे, भराव.
तलाव, मोठा आहे तलाव मोठा आहे
तलाव मोठा आहे, गावाचा मोठा आहे
बर, ह्याच्या खाली हे जर काही बरं वाईट झालं तर खाली गाव आहे का?
सगळं पूर्ण गाव आहे.
पूर्ण गावात
गाव गाव
सगळ्यात जास्त पाऊस याच गावात झाला. अतिवृष्टी.
त्र्याऐंशी मिलीमीटर मागच्या आठवड्यात झाला आणि कालच्या सोमवारी सत्तर मिलीमीटर.
ग्रामपंचायत कार्यालयच वाहून गेलं.
हा, मी हे बघितलं होतं सगळं.
वडालगतच ग्रामपंचायत.
अख्खं अख्खं कार्यालय.
अख्खं कार्यालय नाही गेलं दादा, ते असं खचलं पाणी ओढ्याच्या कडेलाच हे होतं आणि पोस्ट ऑफिस पण ह्याच्यात गेलं होतं
आता अंगणवाडीमध्ये शिफ्ट केली.
किती मजली इमारत होती?
पाण्यात.
सिंगल आणि वड्याच्या कडेला आहे सर. त्याचं त्याचा सचिव
ग्रुप
असा
उप सचिवालयासाठी आम्हाला निधी मिळावा त्याचा.
ग्रामपंचायतीला तीन मजली गावं जॉईन.
असा भसकाच पडलाय मोठा.
मग ते जर ओढ्याच्या कडेला असल्यामुळे ते झालं.
आता अंगणवाडीत शिफ्ट केले दादा.
पण अं, दुसरं असं तिथं त्याच्या पाठीमागे एक शिडीवर तो पण वाहून गेला. शिडीवर आता छोटे छोटे आहेत, तीन चार शिडीवर वाहून गेलेले.
फॉरेस्टचा कोणी अधिकारी आहे का?
बरं चालतं.
त्यांना नाही नाही आपल्याला त्यांना
हम्म.
चल दादा.
विचारावं लागेल ना, त्यांनी तरी बघितलंय का की बाबा
हो बघितलंय, काल येऊन गेले
बघितलंय बघितलंय.
मग काय म्हणतात, काय त्याचं नाव आहे?
ते. ते प्रोसेस प्रमाणे म्हणते ना आम्ही करू.
ते जाऊ द्या, प्रोसेस राहू द्या.
सांडवा सांडवा उकरायला लावला होता आपल्याला त्या.
तळ्याचा सांडवा उकरायला परवानगी.
आहे. साडावा उकरायला तिथं खडक आहे का मात मुरुम आहे?
मुरुम आपण ग्रामपंचायतीतून उकरून घेतला होता ते परवा.
खडक आहे, काल येऊन गेले.
त्याचं नाव काय आहे? त्याला फोन लाव.
रुपाली मॅडम काय म्हणलं,
दौंड
साळुंके मॅडम आहे.
साळुंके मॅडम.
नाही रे मॅडम, थोडस बाजू महिलांच्या पासून थोडं
मॅडम असेल तर नंबर लावू.
मॅडम आले.
अंतर ठेवा सगळ्यांनी. हेच ना तुम्ही सांगता
आले आले सर, आले.
इकडे या जरा, बाजू असं लांब नाही या. आपला गोरेवाडीच्या तलावाच्या संदर्भात आता यांनी सांगितलं की असं असं म्हणजे जवळपास ते तलाव भरल्यासारखा झालेला आहे. सत्तावीस अठ्ठावीसला पुन्हा पाऊस दाखवलेला आहे. आता कुठल्या एरियात पडतोय ते निसर्गाचं काय सांगू आपण. सत्तावीस अठ्ठावीसला पुन्हा पाऊस दाखवला, आज आहे तारीख चोवीस.
दोन तीन दिवसांनी.
तर माझं काय म्हणणं आहे की हे जे काही आहे त्यातला तर सांडावा जरा खाली घेतला तर बरं पडेल. तर घेतलाय का नाही?
दादा, आपण खोलीकरण आणि थोडं रुंदीकरण पण केले, काल परवाच केलेलं आहे, पण खाली एकदम कडक मुरुम आहे, त्याच्यामुळे तिथं की लोकांची मागणी की ब्लास्टिंग करून नाही दादा, मग ब्लास्टिंग जर नाही नाही, काय काय लोकांचं म्हणणं आहे की
ब्लास्टिंग नाही करता येणार, ब्लास्टिंग
नाही नाही,
झाड आहे,
नाही नाही
ब्लास्टिंग केलं तर हे इकडे डॅमेज होईल आणि ते फुटून जाईल हादऱ्यानी.
हो,
मग रुंदीकरण करता आलं तर अजून करू शकतो आपण रुंदीकरण किंवा मग खोलीकरण
नाही, झाडे
तसं नाही रे बाबा, आता त्याच्यावर इतक्या मोठ्या प्रमाणावर झाडं फोटो तरी दिसत आहे, तर त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं जरा मुरुम टाकला आणि त्याला मजबूत केलं तर थोडं त्याला आधार मिळेल
असं. हो हो.
हा पर्याय
भरावायला भरावायला.
सध्या तरी हाच पर्याय आहे.
बरं, पण दादा सध्या झाडांची एवढी तीव्रता जास्त आहे ना की मुरुम टाकता येणार नाही ना तिथं, म्हणजे
अरे झाडं म्हणजे बारकी
फांद्या
आणि झुडप.
झाडं दिसत आहेत तिथं, अशी मोठी खोडाची झाडं नाहीयेत.
बारकी झुडपं. हो, हां हां
आपण साधं कुऱ्हाडीनं तोडू शकतो किंवा चांगला कोयता असेल तर चांगल्या कोयत्याने पण तोडता येईल.
हां, झुडपं मग हे करू शकतो आपण.
हा, मग ती तेवढा झुडपं जर काढली,
हा
हम्म.
झुडपाच्या मुळे आपण डॅमेज करतात ना तिथं, त्याच्यातनं एखादा जर सांद मिळाली पाण्याला
हो
हा ते अं, दादा जेवढं शक्य आहे ना तेवढं काढण्यासारखं काय ते आम्ही का- बरोबर जाऊन काढून घेतो.
की तसंच गळ पडेल. आज आज उघ उघडीप दिसतीये.
हो
आपण चांगले कोयते जर घेतले आणि ते तळातनं ऊस कसा तोडतो तसा तळातनं तोडायचं आणि ते तळातनं तोडून ते ते तेवढा जो भराव आहे त्या भरावावरच माल टाकायचा.
हां,
जास्त माल टाकला की त्याला माल टाकताना पण माणसं जाऊन येऊन ते जरा दबून बसेल. बारका जर रोलर असेल तर आणखीन चांगलं होईल.
चालेल, करतो दादा.
आजच्या आजच केलं पाहिजे. त्याच्यामध्ये निधीची कुठं काही कमतरता असेल तर मी तुम्हाला ती व्यवस्था करतो. मी कलेक्टर, तुम्ही पण आहात, आपल्याला लगेचच ते पैसे थोडेसे उपलब्ध आहे. काल कॅबिनेटमध्ये तातडीची मदत ज्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना खर्च करायला सांगितलेली आहे. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर डी पी सीमध्ये पण आम्ही लगेचच परवानगी देतो. थोडेफार पैसे, त्याला काही जास्त पैसे लागणार नाही. लोक पण सगळे सहकार्य करतील की बाबा ट्रॅक्टर कुणाचे काय, कुणाचं काय, कुणाचं. फक्त माझी तुम्हाला विनंती की आता ही अडचण आहे, अडचणीच्या काळात सरकार तर तुमच्या पाठीशी आहेच, पण तुम्ही पण सहकार्य करा. कधी कधी काय करतात काही विचित्र म्हणजे वेगळ्या विचाराचे लोक त्याच्यातनं कसं आणखीन दोन पैसे उकळता येतील असा प्रयत्न करतात. आपण तुमचा मुद्दा काय?
राऊंड ऑफ
तुझ्या वर कोण आहे तिथं?
साळुंके मॅडम.
ते त्यांना का सांगण्याची गरज आहे का? का आपल्या आपण निर्णय घेऊ शकतो?
अ, स- मी बोलून घेते ना, मी बोलून घेते आणि मी तिथं माणसं माझी तलाठी सर्कल सगळेच लावून मी करून घेते आणि झुडपं वगैरे.
दादा, आपलं डी सी साहेब जे हुशिक साहेब आहेत त्यांना एकदा मग बोलतो कसं वाईल्ड लाईफ
अरे बोलू ना, आपण बोलू ना, बोलतो.
एक मिनिट. कालच्या कॅबिनेटमध्ये आताच्या अडचणीच्या काळामध्ये कुणी फार नियमावर बोट ठेवण्याचं कारण नाही. पहिल्यांदा माणसं कशी आपल्याला सुरक्षित ठिकाणी जा नेता येतील आणि एखादा धोका असेल आणि त्याच्यात आता इथं सगळे म्हणतात की गावालाच त्याचा धोका आहे आणि जवळपास चिकटलेला आहे.
धोका आहे, हो
उद्याचा सत्तावीस अठ्ठावीसचा पाऊस जर दुर्दैवाने पडू नये, पांडुरंगाला प्रार्थना आहे, पण पडला तर पुन्हा प्रश्न येईल ना बाबा.
हो बरोबर.
बरोबर आहे, तर कशाला आणखीन कुणा त्याचा नंबर चोबे
ना, आम्ही बोलतो, आम्ही करून घेतो आणि ते झुडपं
तुमच्या लेवलनुसार करू मग.
ताई, आपल्याला फॉरेस्टचं काम करताना थोडंसं ते फार नियमावर बोट ठेवतात.
नाही, झुडपच काढायची आहेत.
बाकीचं कसं तुमचं रेव्हेन्यूचं असेल, पीडब्ल्यूडीचं असेल, जिल्हा परिषदेचं असेल तर आपलं आपण करू शकतो, तो काही प्रश्न येत नाही.